जय मल्हार. आज आम्ही आलो होतो पावसाळ्यातील आमचा खऱ्या अर्थाने पहिला ट्रेक आहे मल्हारगड टू पाच टाकीपर्यंत.
बसवलं किती लोकांना तो.
जय मल्हार. हे आता आलेत ना काका हे खाली, हे फुलं घेऊन येतात विकायला. ते पण आत्ता एक 7-8 महिन्यापासून चालू केले त्याने, आधी नव्हते.
मोठे पाहिजे, तिथे छोटे आहेत.
काय म्हटलं? सकाळचं वातावरण खूप सुंदर आहे. सकाळचे 6:30 वाजले, आपण वरती आलोय टेकडीवरती. सिंहगड पूर्ण दिसत नाही आता, धुकं आहे पूर्ण. आम्ही पण सिंहगडाच्या अलीकडे 5 टाके तिथेपर्यंत जाणार आहोत. समोर पाहतोय आपण, त्या डोंगरापर्यंत जाणार आहोत.
भरपूर आहे. ये मल्हार.
आपण समोर मंदिर पाहू शकतोय. आता मंदिराजवळ आलोय.
वायपर लावा.
मंदिराजवळ आपण आलोय. शिवकालीन मंदिर आहे. मल्हारगडावरचं पाण्याचं टाकं, देव टाकं म्हणतात त्याला.
ही टाकी दोन टाकी आपण
पाण्याने भरलेलं आहे बऱ्यापैकी, 70% भरलं आहे. सकाळचं मस्त वातावरण, खूप धुकं आहे. एक 30 फुटाच्या पुढचं काही दिसत नाही आपल्याला.
डाव्या बाजूला तो
पलीकडे डोंगर आहे सगळं, पण आता धुक्यामुळे सगळं
हा, झालं बिघडलं.
दिसत नाही, चष्मा काढायला लागला. चष्मा काढायला लागला, दिसत नाही.
डाव्या बाजूला
दिसत नाही. चष्मा काढायला लागला वने साहेबांना.
फोटो लाईट सगळं दिसलं पाहिजे.
लाईट दिसतंय बघ खाली, भारी, एक नंबर दिसतंय.
एक नंबर. इकडं पण घे उजवीकडचं. जा पुढं छत्रीच्या मागे जा. इकडे छत्री ती माझी, मी रस्ता देतो तुला.
जय श्रीराम.
केलंस ना की दिसतात ते.
घरी गेल्यावर दिसतात ते.
प्रॉब्लेम
मोराचा आवाज येतोय.
पावे गायला पाऊस पडत नाही.
करटेलू करटेलू कुठे भेटतोय का?
पुढे पुढे आहे.
अरे ह्याच्यामध्ये काय
ये
आला का, आला काय आवाज?
क्लिअर झाली ही बाजू बघा आता, क्लिअर झाली. मगाशी दिसत नव्हतं काहीच.
आता काय नाही. हे घे ना भाई, शेव घे.
पुढे
तर
पावनखिंड हा तिथं नाही का?
नाही
जास्तीच जाते.
नाही ना.
जाधवनी पकडून ठेवला नव्हते ना, लय झाड असे रांगे असे झाडे होते पाण्यामुळे.
हो, ते मोठे लय होते. हो खरं, आवला आधी पडून गेला होता तिकडं.
होतं पडत
हो हा
दुपारी पण चांगलं पडून गेला होता.
हो,
आणि तो कसं शेतातलं पाणी येतो ना, तो किती तरी होते अजून खाली पडलं होतं तो वेगळा ठीक तिथून
अजून हो
मधला नाही का वाटेतलं आहे त्याच्यावरच बघायचं.
बरोबर, डाव्या हाताचा ना.
हा ते उजव्यावरती पण असणार.
हो, तुझ्यावरती यावेळेला कमी आले होते.
नाही ना, तो माळाच्या डाव्या बाजूला आहे, तिथं भरपूर आहे खाली.
हा हा हो का, कोपऱ्यावरती
हा तो पूर्ण भरलेला आहे.
अरे जरा उजडू दे, थांब जरा. अरे अंधार आहे.
का? कशासाठी दिसेल की आता.
ते ढग आहेत म्हणून अंधार आहे, बाकी नाही काय. ढगाच आहे हा.
आता आपण ही समोर झाडं जी पाहतोय छोटी, ही रानभाजी टाकळा आहे. हे बघा, ही टाकळ्याची पानं आहेत, याची भाजी बनवतात. आपल्याला जंगलात कुठे फिरायला गेलो की या सीझनमध्ये भेटते. ही कोवळी पानं घ्यायची आणि आपण मेथीची भाजी करतो तशा पद्धतीने हिची करायची. आता मी खरं ही नेणार नाही आहे, मी भारंगीची भाजी भेटली तर बघणार आहे आणि करटोळं भेटलं तर बघणार आहे. ही रानभाजी आपल्याला सगळीकडे दिसते, माळरानावरती, जंगलात अशा ठिकाणची असते, सगळीकडे असते खरं ही, पण ती चांगल्या भागातली घ्यायची, रानात उगवलेली. इथे आपल्याला ही टाकळ्याची भाजी पण मिळते. या सीझनमध्येच फक्त येते, औषधी असते, त्यामुळे थोडी खायची पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये आपण इथे करवंद काढली होती या जाळीवरची, करवंदाच्या जाळी आहे त्या.
पिशवी सगळे आलंय. मग आधी नाश्ता करायला लागेल.
अरे पद्धतीच्या नांगरलं.
जरा.
अरे ते झाडाखाली आहे.
घे घे, ए नको झाडाखाली नको, उद्या इकडे नाश्ता आणलेला आहे पण मंगेश भाऊने,
कुठल्या झाडाखाली? ते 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 बघ, ते झाड चांगलं आहे. कुरकुरा कुरकुरा. हो बने साहेब, तिथे चला, त्या दगडावर चला.
नंतर नाही, ते नाही.
पहिल्यांदा पहिले इथंच बसलो होतो, दुसऱ्या तिकडे गेलो.
कुरकुरे
कुरकुरे नाही, खट्टा म्हणता, खट्टा काल,
मंगेश भाऊंनी आणलेला
कुरकुरे
खट्टा कट.
आहे.
घ्या, वेफर घ्या.
हे काय रे, खट्टा कट.
जरा नाश्ता चालू झालाय. या रानात फिरतोय, वाघाचा फोटो काढतोय.
हे बघा, ही भारंगीची भाजी आहे.
हो बने साहेब, वाघाचा फोटो काढतोय.
हे जंगलामध्ये आम्ही आता ही रानभाजी भारंगी आता ही मी काढणार आहे. इथून घ्यायचं तोडून, कोवळ्या पानाची मस्त भाजी बनवायची.
या रानात काढा, ही बघा, ही पोळी फुटली पांढरी. मग एक नंबर माल.
चांगली कोवळी आहे ना. हा घे पूर्ण. त्याचं खाली दर आहे, घसरायला होईल. चला आडव्यानेच. ही जाळी मी घेतो आता. बघा
या कसं झुडपं आहे तिकडे. भास्कर, ही सगळी काळी झुडपं सगळी काढ.
चांगला झुडूप भेटलाय.
ही चांगली फूट आहे.
त्याच्या खालचा
चांगली आहे का? कोवळी आहे?
काढलं नाही, काळी पडलेली. जास्त खाली नाही, ही बघ, इथलं वर गेलं की वाटच आहे.
हो हो रस.
छत्री बंद कर रे, कशाला लागते छत्री? कुठे लागते छत्री?
अरे काटे आहेत हा भास्कर, हळू ये हळू ये हळू ये.
आणायला भाजी भाजी ए भाजी.
कुठल्या राहण्यात आला रे?
आपण मागच्या रानात घुसलो त्यात येतेच.
तो त्याच्या पुढचा आहे अजून एक.